नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. माझ्या उमेदवारीने काय फरक पडतो हे पुणेकर भाजपला नक्कीच दाखवतील. वसंत मोरे यांचे भाजपला चॅलेंज. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. ज्या दिवशी रिंगणात उतरेल त्या दिवशी लोकसभा निवडणुकीत खऱ्या अर्थाने रंगत येईल, असं वसंत मोरेंनी चंद्रकांत पाटलांनी केलेल्या टीकेवर सडेतोड उत्तर दिले. भाजपकडून म्हटले गेले होते की वसंत मोरे अपक्ष उभे राहिले तर आम्हाला फारसा फरक पडणार नाही. त्यावर देखील वसंत मोरे यांनी म्हटले की माझ्या उमेदवारीने काय फरक पडेल हे तुम्हाला पुणेकर दाखवतील, असं विधान वसंत मोरेंनी केलं. त्यामुळे यावेळेसचे पुण्याचे खासदारपदी वसंत मोरेंचेच नाव लागणार की काय अशा चर्चांना सोशल मीडियावर प्रचंड उधाण आलंय. त्याला कारण म्हणजे इथे निवडणुका लढवायच्या नाही तर जिंकायच्या आहे. त्यामुळे मी योग्य ट्रॅकवर असून त्यात यशस्वी होईल असे मला वाटते. पुढील वाटचाली संदर्भात आम्ही लोकांकडून मते जाणून घेत आलो, यात वसंत मोरेंच्याच नावाचा जास्त आवाज आहे असं वसंत मोरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. त्यामुळे येणारी लोकसभा पुण्याची निवडणूक ही अटीतटीची होतीच. त्यातच मोरेंनी एंट्री करत भाजपची डोकेदुखी आणखीन वाढवली हे निश्चितच स्पष्ट झाले. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुण्याची लोकसभेची जागाही कोणता नेता एक हाती खेचून आणेल व भाजपची ती खासदारकीची जागा वसंत मोरे फिरवण्यात यंदा यशस्वी होतील की नाही? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.